जेव्हा जेव्हा पृथ्वीवर संकट येतील, जेव्हा जेव्हा गरिबावर अन्याय होईल, जेव्हा जेव्हा समस्या निर्माण होतील, तेव्हा तेव्हा हा स्वराज्याचा संतोष कोल्हे पाटील गरिबाच्या मदतीला धावून जाईल. अर्थात ते मग जालना लोकसभा असू दे, परभणी लोकसभा असू दे, नाशिक लोकसभा असू दे, यवतमाळ वाशिम यो लोकसभा असू दे किंवा मग रामटेक लोकसभा असू दे किंवा शिवनेरी असू दे किंवा रत्नागिरी असू दे, कोल्हापूर असू दे, माढा असू दे, कुठेही असू दे. मी शिवमावळ्यांना आवर्जून सांगतो, ही जी कॉफी घेतोय मी काळा कॉफी घेतो, ब्लॅक. आणि कधी पण लक्ष घेतलं पाहिजे, जखमी वाघ हा कधी पण ज आक्रमक असतो आणि जेव्हा तो एखाद्यावर हल्ला करतो ना, तर तो एकदम करेक्ट कार्यक्रम करतो, थांबत नाही, लक्षात घेतलं पाहिजे. तर माझे पुढचे प्लॅनिंग हे खूप मोठे आहेत आणि मी यशस्वी होण्याच्या दृष्टीने वाटचाल करतोय. पण आमचे दोन सहकारी मला सोडून गेलेत, ज्यापैकी नागपूरचे सन्माननीय बाबा इटकिलवार साहेब, जे आपल्या पक्षाचे नेते होते पूर्व विदर्भातले, आणि दुसरे अशोक बापू सोनवणे, जे आमचे पत्रकार होते रायरीचे. त्यांच्या अचानक अकाली जाण्याने पक्षाचं नुकसान झालेलं आहे, एक चांगल्या मित्राचं नुकसान झालेलं आहे आणि चळवळीच्या दृष्टीने संघटनेचं नुकसान झालेलं आहे. दोघाकडे आम्ही वेगवेगळ्या जबाबदारी दिलेल्या होत्या, त्याच्यामुळं पक्ष त्यांच्या परिवाराच्या दोन्ही परिवाराची काळजी घेईल आणि दोन्ही परिवाराला शक्ती देण्याचं काम करेल, एवढं मी मात्र सांगतो. आणि लोकसभेच्या दृष्टीने राजुशेट्टी साहेब हे लोकसभेचे नेते जे सांगली कोल्हापूरचे आहेत, ते आज काल जालना नगरीत आले. आज जालना नगरीतून आज ते रा रात्रीच बुलढाणा चिखलीला मुक्कामी आहेत आणि तिथून ते आज भोकरदन जाफराबादचा दौरा करतील अशी माहिती आहे. तर माझे भोकरदन जाफराबादचे जे कोणी आमचे जे सहकारी आहेत त्यांना मी विनंती करेल की आपण सन्माननीय राजुशेट्टी साहेबांचं जाफराबाद नगरीत आले तर स्वागत करावं त्यांचं. आणि माझा माझी त्यांची भेट कुठं होती ते आता मला पाहावं लागणार, कारण माझ्याकडं आज सकाळी बदनापूरलाही माझी एक मिटिंग आहे, एक मराठा बांधवाच्या बैठकीत मला तिथं सहभागी व्हायचं आहे आणि त्यांचा कार्यक्रम शेड्यूल कसा आहे ते मला आता नियोजन थोडं करावं लागणार आहे. याशिवाय मी ठरल्याप्रमाणे संघर्ष यात्राची जी आपली प्लॅनिंग चालू होती त्या विषयावरतीही मी लवकरच अधिकृतपणे भूमिका जाहीर करणार आहे. माझी केंद्रीय निवडणूक आयोगाला विनंती राहील की निवडणूक कार्यक्रम घेण्यासाठी जो जून महिन्यामध्ये चौदा का सोळा जूनपर्यंत लोकसभा असते तोपर्यंत त्याच्या अगोदर निवडणुका घेऊन नवीन संसद अस्तित्व आणावं लागते, असा काही नियम आहे. तर दरवर्षीप्रमाणे दर पाच वर्षांनी ज्या काही कालावधीमध्ये संसदीय कार्यक्रम होत असतो निवडणुकीचा, निवडणूक कधी लागू लागू करायची कधी नाही ह्या निवडणूक आयोगाचा निर्णय आहे. मी त्यात बाधा आणू इच्छित नाही. फक्त मला एवढं म्हणायचं आहे, सरकारने आपला कार्यकाळ पूर्ण करावा, म्हणजे आपला कार्यकाळ पूर्ण करून निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे. मधात निवडणुका लावा लादण्याचं काम करू नका. म्हणजे आता समजा आता हे समजा आज पंधरा जानेवारी आहे, सोळा जानेवारी, सोळा फेब्रुवारी, सोळा मार्च आणि सोळा एप्रिल, म्हणजे मागच्या पाच वर्षापूर्वी दोन हजार एकोणीसला नि इलेक्शन झालं होतं सोळा एप्रिल. सोळा एप्रिल हा ही तारीख शिरूर लोकसभेची उमेदवारी भराची शेवटची तारीख होती आणि त्या टायमाला महाराष्ट्राच्या तीन टप्प्यात निवड निवडणुका चालत्या, विदर्भ, मराठवाडा आणि तुमचं मुंबई, पुणे, कोकण. तर मला असं वाटतं, माझं व्यक्तिगत मी मत व्यक्त करतो लोकशाहीमध्ये की मा मागच्या कार्यक्रमानुसारच ह्या पण निवडणुका घ्याव्यात, पण ह्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेत असताना तीन टप्प्यात न घेता ते दोन टप्प्यात घ्यावी, अशा प्रकारची मागणी मी लेखी स्वरूपाची मागणी आज करणार आहे. आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला, राज्य निवडणूक आयोगाला माझी विनंती राहील की पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या अगोदर आमच्या पक्षाला मान्यता द्यावी रीतसर, आणि ती मान्यता दिली तर मी राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचा आभार राहील. जर मान्यता नाही भेटली मला तर मी ठरल्याप्रमाणे आमची जी राजकीय भूमिका आहे ती मी जाहीर करेल, यात काही तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद, थांबतो आणि आपला दिवस शुभ असू दे. जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपलाच सहकारी संतोष कोल्हेपाटील, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख व संघर्षयोद्धा, जालना लोकसभा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.